अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुम्हा सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये पुन्हा एकदा स्वागत करते. तुमचा दिवस हा आनंदी जावो, शुभ जावो आणि स्वामीमय जावो अशी स्वामींचरणी प्रार्थना करते. तर आपली नवरात्र येत आहे आणि नवरात्रीविषयी बरेचसे प्रश्न आहेत महिलांना, त्या प्रश्नांची उत्तरं मी घेऊन आलेली आहे. तर तुमचे पण प्रश्न याच्यात आहेत का ते नक्कीच बघा आणि तुमच्या मनात जर शंका असतील तर नक्कीच या शंकांचं निरसन इथे होईल. तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल की ताई, आमच्या घरी घट बसवले जातात सासरी, तर मी जो घट असतो तो मी इथे बसू का? तर सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल की तुमच्या घरात जर सासूंकडे वंश परंपरागत जे देव आलेले आहेत त्यांच्याजवळ आहेत, तुमच्याकडे नाही. तुमच्याकडे फक्त आपला देवी आईचा टाक असतो, केंद्रानुसार आपल्याला सांगण्यात येतो म्हणून आपण टाक घेतलेला असतो, बरोबर.
आपण जो टाक असतो आपल्याकडे तो घटी बसू शकतो का? हे बघा, आपल्या घरात जर टाक असेल तर नक्कीच आपण घटी बसू शकतो. हे केंद्रानुसार सांगण्यात येतं, त्यामुळे तुम्हाला मेसेज द्यायचं माझं काम आहे. तर सासूकडे टाक असतील ते कुलाचार कुलधर्म सगळं काही करत असतात, त्या प्रकारेच आपल्याकडे जर टाक असेल देवी आईचा तर नक्कीच आपण देखील घटी बसू शकतो, त्यांना घटस्थापना करू शकतो, काही हरकत नाही. मात्र तुमच्याकडे जर फोटो असेल देवी आईचा तर घट बसू नका. ज्यांच्या घरी टाक आहे त्यांनी घटस्थापना हा म्हणजे विधी जो असतो, पूजा जी असते ती करायची असते. कुलाचार कुलधर्म जे काही सांगितलं मी ते सगळं काही विधी आपल्याला करावा लागेल. तर हे जाणून घ्या. ज्यांच्याकडे टाक असतील ते नक्कीच करू शकतात. तुमची स्वतःची इच्छा असेल तर नक्कीच तुम्ही घटस्थापना करू शकतात.
आता पुढचा प्रश्न असा की घटस्थापनेच्या दिवशी घटस्थापना आपण केव्हा करू शकतो, की मुहूर्त असतो का किंवा काही गोष्टी असतात का? तुम्हाला सगळ्यात आधी सांगेल तर प्रत्येक गोष्टीचा मुहूर्त काढले जातात. जसं समजा गणपती बाप्पांचा मुहूर्त असतो किंवा बऱ्याचशा गोष्टींचे हा मुहूर्त असतो, हा शुभ वेळ असते, हा असा असतो. सगळ्यात आधी तुम्हाला सांगेल घटस्थापना असा दिवस असतो नवरात्रीचा पहिला दिवस की दिवसभर आपण घटस्थापना कधीही करू शकतो, पण सकाळी 12च्या आत घटस्थापना केली तर अतिउत्तम असं मी तुम्हाला सांगेल. मुहूर्त वगैरे जर म्हटलं तर मी या पद्धतीने तुम्हाला सांगेल आणि केंद्रात देखील या पद्धतीने सांगण्यात येत असतं. आता पुढचा प्रश्न असा की ताई, माझ्या घरात साफसफाई झाली नाही किंवा काही कारणास्तव आता आजारी आहे मी, माझ्याकडनं झालंच नाही, तर मग आता मी देवी आईचे दुर्गा सप्तशतीचे पाठ करू शकते का किंवा घट बसवू शकते का, घटस्थापना करू शकते का? तुम्हाला सांगू का, सगळ्यात आधी देवी आई ज्या असतात त्या आपलं सगळं काही जाणत असतात, बरोबर. तर तुमच्याकडनं साफसफाई झाली नाही, साफसफाई म्हणजे आता पितृपक्ष होता, श्रावण, काही गोष्टी होत्या, या गणपती बाप्पा होते, तर आपण नॉनव्हेज वगैरे खाल्लेलं नाही, आपलं घर असंही पवित्र असतं. पण एक असतं की नवरात्र असते तेव्हा आपण सगळी साफसफाई करत असतो, बरोबर.
तर तसंच तुम्हाला सांगेल, जेवढं काही शक्य होईल तेवढं देवघरासमोर किंवा देवघर असेल ते स्वच्छ करा. देवघर ज्या रूम मध्ये आहे ते स्वच्छ पुसून घ्या, अगदी गोमूत्र शिंपडा, देवघर देखील स्वच्छ गोमूत्राने साफ करा आणि नंतर आपण मग तिथे जिथे घटस्थापना करत असो ती जागा स्वच्छ करा, आपण घटस्थापना करू शकतो. तसेच दुर्गा सप्तशतीचे पाठ देखील करू शकतो. हा प्रश्न होता की ताई दुर्गा सप्तशतीचे पाठ मी करू शकतो का, तर म्हणजे साफसफाई नाही त्यामुळे, तर तुम्ही नक्कीच करू शकता. पुढचा असा प्रश्न आहे की घटस्थापना विधवा महिलांनी करावी का? तर नक्कीच करावी, का करू नये? एका घरात जर समजा एकच स्त्री असेल, ती विधवा असेल, तर प्रत्येक वर्षी कोणाला ती बोलवेल घटस्थापना करण्यासाठी? आणि सगळ्यात आधी महत्वाचं तर कुलदेवी ही आपली कुलाची देवी असते, आपल्या सगळ्यांचीच देवी म्हणजे आई असते. तर कुठल्याही आईची सेवा करण्यासाठी आई म्हणजे असं म्हणणार नाही ना की तू विधवा आहे म्हणून माझी सेवा करू नको. ती काही आपल्या स्वतःच्या हाताने विधवा जे असतं म्हणजे सौभाग्य जाणं हे काही आपल्या नशिबात असतं, आपलं काहीतरी भाग्य असतं म्हणून घडत असतं ते, आणि ते काही वाईट नाही किंवा आपल्या नशिबाचा भाग आहे तो एक. त्यामुळे काही याच्यात मला तरी वाटतं, माझ्या स्व इच्छेने मी सांगेल की नक्कीच तुम्ही घटस्थापना करू शकतात आणि त्याच्यात मला काही तथ्य वाटत नाही या गोष्टींमध्ये, तर नक्कीच करू शकतात. तसंच एका ताईंचा प्रश्न असा होता, ताई मी विधवा आहे तर मी दुर्गा सप्तशती पाठ करू शकते का? तर मी तुम्हाला सांगेल, ज्या काही सेवा असतात देवीच्या, कुलदेवीच्या, माझ्या परीने मी सांगेल, मला बाकी लोक काय बोलतात, बाकी लोक काय म्हणतात ते मला माहिती नाही, पण मी तुम्हाला सांगेल कुलदेवी ही आपली आई असते आणि कुलदेवीची सेवा करण्यासाठी नक्की चालेल. तुम्ही दुर्गा सप्तशतीचा पाठ करू शकतात, तुम्हाला जी सेवा करायची ती सेवा तुम्ही करू शकतात. मनात फक्त किंतु परंतु आणू नका, मनात कुठलाही संशय आणू नका, नक्कीच देवी आई तुम्हाला फळ देतील. आणि मनात कुठलाही विचार आणू नका की मी विधवा आहे आणि मी ही सेवा करू शकते का, तर नक्कीच तुम्ही करू शकता. प्रश्न असा होता की सगळेच देव घटी बसवायचे का? तर केंद्रानुसार माहिती जी आहे त्यानुसार मी तुम्हाला सांगेल की सगळेच देव घटी बसवत नाहीत. हा नवरात्र कालावधी जो असतो तो फक्त कुलदेवीचा असतो, तर कुलदेवींना घटी बसवायचं असतं. कुलदेव जे असतात किंवा जे आपले बाकीचे देव असतात, अन्नपूर्णा माता, महादेवची पिंड, सगळ्या काही गोष्टीच्या किंवा बाकीचे आपल्या घरामध्ये देव असतात बघा, साखर चौथ असते, बरेचसे देव असतात, ते सगळे घटी बसवत नाहीत. परत मी तुम्हाला सांगेल, फक्त कुलदेवी घटी बसत असते. जसं खंडोबाची षडरात्री असतात, खंडोबा घटी बसतात, त्या प्रकारे नवरात्रीमध्ये फक्त देवी आई घटी बसवत असतात. हे लक्षात घ्या. ही माहिती तुमच्यापर्यंत पोहोचवायचं माझं काम आहे. केंद्रानुसार ही माहिती सांगण्यात येते, तीच मी तुम्हाला सांगेल. पुढचा प्रश्न असा होता की कुलदेवीला जावे का नवरात्रीमध्ये? तर मला तरी असं वाटतं की कुलदेवीला शक्य झालं, जवळ असेल किंवा अशा गोष्टी असतील, तुम्हाला शक्य झालं तर जा, पण कुलदेवीला जाण्यापेक्षा आपल्या घरात कुलदेवी वास करत असतात या 9 दिवसांमध्ये. आपल्याकडून या 9 दिवसांमध्ये जेवढी सेवा होऊ शकेल तेवढी सेवा आपण करायचा एक प्रयत्न करायचा आहे, ना की तिथे जाऊन आपण कुलदेवीचं दर्शन घेणं. सगळ्यात आधी महत्वाचं आपल्या घरांमध्ये सेवा करणं खूप महत्वाचं असतं कुलदेवीचं. तर तुम्ही घरात सेवा करा, नाही गेलं तरी देखील चालेल, तर ते टाळलं तरी चालेल. अखंड दिवा विझला तर प्रायश्चित्त काय असतं? अखंड दिवा विझला तर आपण काय करावं किंवा मनात शंका येत असतात बऱ्याचशा गोष्टींच्या. तर सगळ्यात आधी सांगेल तर मनात शंका आणू नका. सगळ्यात आधी बघा, अखंड दिवा तुम्ही प्रज्वलित करता, ठीक आहे, तुम्ही स्वतःहून थोडीच न विझवता, तो हवेने किंवा काहीतरी कारणास्तव विझत असतो. पहिलं तर मी हे सांगेल. त्यानंतर तुम्ही दिवा प्रज्वलित करा. तुम्हाला मनात संशय किंवा मनात काहीतरी डाऊट किंवा मनात काहीतरी वाटतंय की माझं चुकलं, कुठेतरी चुकलं असं मनात येत असतं, सारखं सारखं येत असतं, बरोबर. जर तुम्हाला तसं वाटेल तर ललिता सहस्रनाम, दुर्गा सप्तशतीचा पाठ याचं जे प्रायश्चित्त असतं, म्हणजे समजा तुम्हाला वाटत असेल तर सांगेन मी, ललिता सहस्रनाम एक वेळा पठण करा किंवा दुर्गा सप्तशतीचा पाठ आपण एक वेळा करू शकतो. या पद्धतीने प्रायश्चित्त म्हणून देवी आईला आपण करायचं आहे, त्यांच्या समोर बसून ही सेवा करायची आहे. पण होऊ शकेल तर मनात संशय आणू नका, तर तो विझला तर हवेने विझत असतो, ना की या गोष्टीने. सगळ्यात आधी तर सांगेल, जेव्हा आपण सेवा करत असतो दुर्गा सप्तशती किंवा मंत्र स्तोत्र कुठलेही आपण नवरात्रीत सेवा करणार आहोत, त्यावेळी दिवा प्रज्वलित असणं खूप महत्वाचं असतं, ना की इतर वेळी देखील अवश्य असतं, पण त्यावेळी विझत नाही, त्याची काळजी आपण घ्यायची आहे. आणि 2 वेळ आपण दिवा बघितला तर कधीच असा क्षण येत नाही. तुम्हाला जसं मी दिवा अखंड दिवाचं सांगितलं त्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे, तुम्ही कापूर टाका, तुमचा दिवा कधीच विझणार नाही. आणि सकाळ संध्याकाळ दोघी वेळ काळजी घ्यायची दिव्याची, बस तुमचा दिवा कधीच विझणार नाही, अखंड दीप जो प्रज्वलित आपण करत असतो. आता बऱ्याच महिलांचा प्रश्न असा आहे की ताई सुतक आहे मग घट बसवू शकतो का आम्ही, किंवा सुतक असल्या कारणामुळे आम्ही विरधी किंवा सुतक हे जे ऑप्शन असतात तर घट बसवू शकतो का, किंवा मासिक धर्म, तुमचा मासिक धर्म आला तर कुणाकडूनही तुम्ही घट बसवू शकतात, काही हरकत नाही. आता सुतक किंवा विरधी आली तर काय करावं? सुतक आणि विरधी हे अचानक येणारे असतात, ते सांगून येतात का? नाही. आता मासिक धर्म आपल्याला तारीख माहिती असते, पण सुतक आणि विरधी जे असतात हे अचानक येत असतात, बरोबर. तर सुतक जे असतं किंवा विरधी जो असतो तो 2-3 दिवस जे आहेत सुरुवातीचे असू द्या किंवा 4 दिवस 5 दिवस गेलेत तुमचे, तर दुसऱ्या दिवशी, ही माहिती केंद्रानुसार आहे, परत मी तुम्हाला सांगेल, तर दुसऱ्या दिवशी आपण घट स्थापना करायची आहे. आता तुम्ही बोलाल ताई आमच्या घरी पहिल्या माळेला बसवतात, आमच्या घरी पाचव्या माळेला बसवतात, या पद्धतीने तुम्हाला सांगू का, सुतक ज्या दिवशी फिटणार आहे तुमचं तिसऱ्या दिवशी फिटेल तर चौथ्या माळीला घट आपण मांडायचा आहे. चौथ्याला तुमचं सुतक फिटेल तर पाचव्या माळीला आपण घट बसवायचा आहे. मात्र तुम्हाला सांगेल, तुम्ही घटस्थापना ही करू शकतात. एक दिवस तुम्हाला सांगेल विषम संख्येत 3, 5, 7, 9 आणि एक दिवस सुद्धा तुम्ही ह्या गोष्टी करू शकतात. समजा तुमचं सुतक अष्टमीला फिटलं, ठीक आहे, अष्टमीला सुतक तुमचं पूर्ण झालं आणि नवमीला आता तुम्हाला घटस्थापना करायची आहे आणि दशमीला तुम्हाला घट हलवायचे आहेत. या पद्धतीने अगदी तुम्ही करू शकतात घटस्थापना. मात्र एवढं सांगेल की ही पूजा टाळू नका. आता पूर्णच्या पूर्ण 9 दिवस तुम्हाला सुतक चालणार आहे आणि तुमची जी घटस्थापना आहे ती थांबून जाईल किंवा ही गोष्ट होणार नाही किंवा ही सेवा होणार नाही. तर केंद्रानुसार असं सांगण्यात येतं, तुम्हाला शक्य झालं तर आता साफसफाई सगळ्या गोष्टी रेडी आहेत आणि अचानक सुतक पडलं तर केंद्रानुसार असं सांगण्यात येतं की तुम्ही ब्राह्मण किंवा भटजी बोलवून घटस्थापना करू शकतात, तुमची इच्छा असेल तर. आणि भटजींना नैवेद्य, दूध साखर असू द्यात, काही असू द्यात, देवी आईला नैवेद्य दाखवायला सांगायचा. जो काही विधी असतो, कुलाचार, कुलधर्म, ज्या काही सेवा असतात, 9 दिवसाची आरती असू द्या, ते जे भटजी असतात त्यांना आपण दक्षिणा देऊन या पद्धतीने आपण पूजा करू शकतो. तर या पद्धतीने हे प्रश्न होते, त्यांचे उत्तर. परत मी तुम्हाला सांगेल की तुमच्या गावाकडे तुमच्या जिथे राहतात किंवा 10 किलोमीटर किंवा थोड्या अंतराने सगळ्या पद्धती बदलत असतात, वेगवेगळ्या पद्धती असतात, त्या पद्धतीनेच तुम्ही करा. तुमच्या गावात, तुमच्या कुळात, तुमच्या गोत्रात जी सेवा केली जाते ती पद्धत आधी घ्या आणि नंतर मग या सेवा तुम्ही करू शकतात. मी आज जी काही माहिती सांगितली तुम्हाला, कुलाचार असू द्या किंवा कुलधर्माविषयी किंवा सुतक, विटाळ ह्या काही गोष्टी सांगितल्या, ह्या आपल्या केंद्राकडून सांगण्यात येतात, त्या पद्धतीने मी सांगण्याचा तुम्हाला प्रयत्न केला. आणि परत सांगेल, आपल्या घरी आपल्या कुळात जी सेवा होते ती आधी करायचा प्रयत्न करा आणि नंतरच तुम्ही करू शकतात या सेवा. चला मग सांगितलेली सेवा जी ती कुलस्वामिनीच्या चरणी अर्पण करते आणि इथेच विराम घेते. नंतर अजून भेटेल पुढच्या व्हिडिओमध्ये नवीन माहिती सोबत, नवीन विषयासोबत. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. माहिती आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा, जेणेकरून येणारा प्रत्येक व्हिडिओ हा तुमच्यापर्यंत येईल. म्हणून सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.